प्रस्तावित हरित वाढवण बंदराचे भूमिपूजन 30 ऑगस्ट रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणाचे अध्यक्ष उन्मेष वाघ यांनी दिली आहे. मात्र वाढवण बंदराच्या भूमिपूजनाला वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीने विरोध दर्शवला आहे. चक्का जाम व जेल भरो आंदोलन करू असा इशारा मिलिंद राऊत यांनी दिला आहे. तर केंद्र सरकारनं पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात वाढवणमध्ये ऑल वेदर ग्रीनफील्ड बंदराच्या निर्मितीला मान्यता दिली आहे. गेल्या 10 वर्षापासून प्रलंबित असलेल्या या बंदराच्या प्रश्नाला आता सरकारनं चालना दिली आहे. देशातील अन्य सर्व बंदरांपेक्षा अधिक क्षमता असलेल्या वाढवण बंदरामुळे या भागातील 12 लाख लोकांना नव्याने रोजगार मिळणार आहे. त्याचबरोबर मच्छीमारांना विस्थापित न करता त्यांचंही योग्य पुनर्वसन करण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टच्या अध्यक्षांनी दिली आहे. हे बंदर रेल्वे स्टेशनपासून फक्त 12 किलोमीटर अंतरावर आहे. हे बंदर 2029 पर्यंत पूर्ण होईल अशी माहिती केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली. दरम्यान हे बंदर विकसित करण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतल्यानंतर स्थानिकांचा विरोध आणखी वाढला आहे. या प्रश्नावर आता काहींनी बंदर समर्थनाची भूमिका घेतली आहे, तर मच्छीमार, स्थानिक शेतकरी आणि आदिवासींनी बंदर होऊ देणार नाही अशी भूमिका घेतली आहे. समुद्र किनाऱ्यावर 20 मीटरपेक्षा जास्त खोली असलेले वाढवण हे देशातील एकमेव नैसर्गिक बंदर आहे. यामुळे येथे मोठमोठे अजस्र कंटेनर येऊ शकतील. 35 ते 50 हजार टन क्षमतेचा माल एकेका जहाजातून येथे उतरवला जाऊ शकतो असं या बंदराचं वैशिष्ट्य आहे. या बंदराचं काम 2 टप्प्यामध्ये करण्यात येणार आहे. त्यासाठी 76,200 कोटी रुपये खर्च प्रस्तावित आहे. जवळपास 298 दशलक्ष टन क्षमतेचं बंदर संपूर्ण देशासाठी गेम चेंजर ठरणार असल्याचं सांगितलं जातंय. सध्या देशात फार मोठं बंदर नसल्याने आणि अन्य बंदरांवर अतिरिक्त ताण असल्यानं मालाची ने आण करण्यासाठी विलंब होतो. वाढवण बंदर झाल्यानंतर वेळेचा अपव्यय टाळून देशाच्या अर्थव्यवस्थेला मोठी गती देणे शक्य आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या 10 वर्षापासून वाढवण बंदराच्या विकासाचं स्वप्न पाहिलं आहे. त्यांचा हा ड्रीम प्रोजेक्ट असून फेब्रुवारी 2020 मध्ये सागरमाला प्रोजेक्टमध्येच वाढवण बंदराच्या निर्मितीला मंजुरी मिळाली होती. गेल्या 10 वर्षापासून सरकार प्रयत्नशील होते. तिसऱ्यांदा मोदी यांचं सरकार देशात सत्तेवर आल्यानंतर आता या बंदराच्या विकासाला गती देण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीत घेण्यात आला आहे. तर वाढवण बंदराचे भूमिपूजन मोदींच्या हस्ते होणार असले तर त्याला वाढवण बंदर संघर्ष समितीसह वाढवणला विरोध करणाऱ्या अनेक संघटनांनी विरोध केला आहे.
न्यायालयीन लढा सुरू असताना वाढवण बंदर उभारणीचे भूमिपूजन करणे योग्य नसल्याचे या संघटनांनी म्हटले आहे. हे बंदर लादल्यास येथील मच्छीमार, स्थानिक भूमिपुत्र, आदिवासी, डायमेकर्स, बागायतदार नष्ट होणार असल्याचे आरोप केले जात आहेत. तर दुसरीकडे मोदी भूमिपूजनाला आल्यास चक्काजाम, काळे झेंडे दाखवून निषेध आणि जेलभरो आंदोलन करणार असा इशारा मिलिंद राऊत यांनी दिला आहे.